नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चले जाओ चळवळ. त्याला आपण हिंदीमध्ये छोडो भारत असे सुद्धा म्हणतो आणि इंग्लिशमध्ये क्विट इंडिया मुवमेंट. हे केव्हा घडली? 1942मध्ये. हे व्हिडिओ सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार, तर शेवटपर्यंत नक्कीच राहा. हे व्हिडिओ तुम्हाला फार फार गरजेची पडणार. आता आपण चला सुरू करूया. 13 व 14 जुलै 1942मध्ये सेवाग्राम, वर्धा येथे राष्ट्रसभेच्या कार्यकारिणीने छोडो भारत चळवळीचा ठराव पास केला. चले जाव ठरावास विरोध करणाऱ्या सी. राजगोपालचारी व भुलाभाई देसाई, कोण? भुलाभाई देसाई यांनी काँग्रेस कार्यकारिणीचा राजीनामा दिला. केव्हा? 1942मध्ये. 8 ऑगस्ट 1942मध्ये मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर, ऑगस्ट क्रांती मैदान, त्याला आपण ऑगस्ट क्रांती मैदान असे सुद्धा म्हणतो. गवालिया टँक असे सुद्धा प्रश्न येऊ शकते की गवालिया टँक मैदानाचं दुसरं नाव काय? ऑगस्ट क्रांती मैदान असे सुद्धा म्हणू शकतो. भरलेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेला चले जाव योजना. कोणी मांडला चले जाव योजना? पंडित जवाहरलाल नेहरू. चले जाव योजना चळवळीचा ठराव संमत करण्यात आला. आता पुढच्या 1942च्या अधिवेशनात अध्यक्ष कोण होते? मौलाना अबुल कलाम आझाद हे होते. आता असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की चले जाव चळवळ यांचे अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर आपला उत्तर येणार मौलाना अबुल कलाम आझाद. 8 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानात झालेल्या सभेत महात्मा गांधी यांनी क्विट इंडिया चले जाव घोषणा केली. हे योजना घोषणा केली कोणी? पंडित जवाहरलाल महात्मा गांधी यांनी. क्विट इंडिया शब्दाआधी गेट आउट हा शब्द पुढे आला, तो गांधीजींना नकारला. सरदार वल्लभभाई पटेल यांनी रिट्रीट इंडिया व विड्रॉ इंडिया हे शब्द सुचवले, ते गांधीजींनी नकारले. कोणी नकारले? गांधीजींनी नकारले की तू हा नाव नाही ठेवणार. म्हणून मुंबई शहराचे तत्कालीन महापौर युसुफ मेहर अली यांनी सुचवलेले क्विट इंडिया हा शब्द गांधीजींनी स्वीकारले. क्विट इंडिया हा शब्द कोणी सुचवला? युसुफ मेहर अली यांनी. गांधीजी म्हणतात, या क्षणापासून प्रत्येक स्त्री पुरुष भारतीयांचे आपण स्वतंत्र आहोत असे समजावे, तसेच स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून जगले पाहिजे. आपण भारतास स्वतंत्र करू किंवा हे भागीरथ प्रयत्न करताना मरून जाऊ. चले जाव आंदोलन काळात विन्स्टन चर्चिल हे ब्रिटनचे पंतप्रधान होते. केव्हा? 1942मध्ये. हे ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? विन्स्टन चर्चिल हे होते.
म्हणजे की चले जाओ आंदोलनच्या काळात है ना, 1942मध्ये क्रिप्स शिष्टाई मार्च 1942मध्ये फसल्याने राष्ट्रसभेने स्वतंत्र चळवळ अधिक प्रखर करण्याचा निर्णय घेतला. 8 ऑगस्ट रोजी गांधीजींनी भारतीय जनतेस करा किंवा मरा, करेंगे या मरेंगे, do or die इंग्लिशमध्ये सुद्धा दिलेला आहे, हा संदेश दिला. कोणी दिला? करा किंवा मरा, करेंगे या मरे, हा PYQमध्ये आलेला आहे. करा किंवा मरा, करेंगे या मरेंगे, do or die हा संदेश कोणी दिला? गांधीजींनी दिला. याशिवाय ब्रिटिशांनी भारतातून चालते व्हावे असे ठणकावून सांगितले. 8 ऑगस्ट रोजी गांधीजी, पंडित नेहरू, मौलाना आझाद आदीसह 148 महत्त्वाच्या नेत्यांनी स्थानबद्ध करण्यात आले. गांधीजींना पुण्यातील आगाखान पॅलेस येथे ठेवण्यात आला. गांधीजींना कोठे? पुण्यातील आगाखान येथे. 15 जून 1945 पर्यंत या नेत्यांना अज्ञातस्थळी डांबण्यात आले. वैशिष्ट्ये काय होते? हां, आता आपण पाहू वैशिष्ट्ये. प्रमुख प्रमुख नेत्यांना अटक झाल्याने न डगमगता जनतेने स्वतःच चले जाओ आंदोलनाची दिशा स्पष्ट केली. देशभरातील शाळा, महाविद्यालय, कारखाने ओस पडले. आबाल वृद्ध व स्त्रिया रस्त्यावर आले. या आंदोलनाचे वैशिष्ट्य काय म्हणजे यातील नेत्यांनी भूमिगत राहून जनतेस मार्गदर्शन केले. भूमिगत आंदोलन: जयप्रकाश नारायण, डॉक्टर राममोहन लोहिया, अच्युतराव पटवर्धन, छोटूभाई पुराणिक, अरुणा असफ अली, युसुफ मेहर अली, सुचेता कृपलानी, SM Joshi, Sirubhau Limaye, Yashwantrao Chavan, Vasantdada Patil, Madanlal Bagdi, Usha Mehta, नाग गोरे यांनी 1942ची भूमिगत चळवळ तीव्र केली. याला भूमिगत आंदोलनाला थोडा स्टार मार्क देऊन ठेवा ना, हे नाव लक्षात ठेवा की भूमिगत चळवळीत कोण कोण व्यक्ती होते. या भूमिगत नेत्यांनी सरकारी शस्त्रागारे व खनिजे लुटली. कोणी? भूमिगत नेत्यांनी यांनी खनिजे लुटले, दळणवळणीची मोडतोड केली व सरकारी यंत्रणा विस्कळीत केली. 1942च्या आंदोलनात हे नेताजी सुभाषचंद्र बोस व आझाद हिंद सेना हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. आता इथंच थांबून, मतलब की हे कंप्लीट करायचे आहे झाला. हा ना, काय 1942च्या आंदोलनातील प्रतिसरकारी. बंगालमधील मिदनापूर, उत्तर प्रदेशातील बालिया व अझमगड, बिहारमधील भागलपूर व पूर्णिया या भागात ब्रिटिश अधिकाऱ्यांचे हकालपट्टी करून तेथे जनतेने प्रतिसरकारांची स्थापना केली. महाराष्ट्रात 1942 साली सातारा येथे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रतिसरकार स्थापन केले. याच काळात बंगालमध्ये तामलूक केले ताम्रलिप्त जातीय सरकार संस्था स्थापन झाले. कनकलता बारुआ आसामची 16 वर्षीय क्रांतिकारक युवती होती. आता हा प्रश्नसुद्धा येऊ शकतो की कनकलता बारुआ हे कुठे राहत होती? आसाममध्ये. 1942च्या लढ्यात पोलीस ठाण्यासमोर झेंडावंदन करताना पोलिसांच्या गोळीबारात शहीद. असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. 1942च्या लढ्यात पोलीस ठाण्यासमोर झेंडावंदन करताना पोलिसांच्या गोळीबारात शहीद कोण झाली? कनकलता बारुआ. कोण? कनकलता बारुआ. 1942च्या आंदोलनात महाराष्ट्रातील आष्टी, चिमूर, यावली, महाड, अहमदनगर, पाथर्डी, गारगोटी, नंदुरबार येथील जनतेने ब्रिटिशांविरुद्ध केलेले लढे महत्त्वपूर्ण होते. 1942च्या चले जाओ चळवळीचा प्रसार भारताबाहेर आग्नेय आशिया, चीन, जपान या देशातील भारतीयापर्यंत झाला. का झाला? 1942च्या चले जाओ चळवळीचा प्रसार भारताबाहेर आग्नेय आशिया, चीन, जपान या देशातील भारतीयापर्यंत झाला. आता हे चले जाओ चळवळ येथेच थांबतो. यांच्या बाहेर प्रश्न येणारही नाही. कोणतीही परीक्षा असो, याच्या बाहेर प्रश्न येणारही नाही चले जाओ चळवळ विचारले तर. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांसोबतसुद्धा शेअर करा. मिळूया नेताजी सुभाषचंद्र बोस व आझाद हिंद सेना येथे.